लक्ष्मी फॅशन बुटीकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला गोपी बाही कशी कट करायची याबद्दल सांगणार आहे. लागणारी मापे या पद्धतीने मापे लागतील. पेपरवर cutting करायचे आहे तर पेपर हा बंद बाजूने आपल्याला मापे टाकायची. तर गोपीबाहीसाठी आपल्याला 3-3 इंच एक्स्ट्रा घ्यावे लागतील. सर्वप्रथम आपण 6 इंचाची घ्यायची आहे स्लीव्ज आपल्याला. नंतर 3 इंच हे एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि या 3 इंचाचा बॉक्स झाल्यानंतर इथून आपल्याला नॉर्मल स्लीवचे मापे टाकायची आहे. ही पूर्ण उंची. त्यानंतर आपल्याला 2 इंच खाली यायचं आहे. खाली येऊन आर्म होल प्लस 2 इंच आणि प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. आर्म होल आपला 6 आहे, प्लस 2 इंच 8 मिळवल्यावर नंतर या इकडे असं जोडून द्यायचं आहे. प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. या रेषेपासून इकडे दंडघेर टाकायचा आहे. 5.5 प्लस 2 इंच 6.5 7.5. अशा पद्धतीने आपल्याला गोपीबाईसाठी मापे टाकायची.